नमस्कार, Chavishta Maharashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर आज मी तुमच्यासोबत
वेगळ्या अशा प्रकारचे रंगीत आकर्षक आकाराचे फुलांचे मोदक गौरी गणपतीसाठी तयार करणार आहोत. बघू शकता, कमी वेळेत झटपट कुणालाही जमतील असे हे मोदक आहेत. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर हे जे तळणीचे सुंदर असे सुबक रंगीत मोदक आहे त्यासाठी आता आपण आतलं जे सारण आहे ते तयार करूया. तर गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये अगदी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. अजिबात जास्त तूपसुद्धा याला लागत नाही. त्यानंतर तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे नारळाची जी पावडर असते किराणा दुकानामध्ये आरामात आता गौरी गणपतीच्या वेळेस तर मिळतेच, तर 1.5 कप मी इथे डेसिकेटेड कोकोनट म्हणजे नारळाची पावडर घातलेली आहे. सुक्या खोबरंसुद्धा याला तुम्ही म्हणू शकता. आणि जर तुमच्याकडे हे विकतचं डेसिकेटेड कोकोनट नसेल तर घरीच आपलं नारळ जे सुकं खोबरं असतं ते तुम्ही किसून मागचा पाठीचा भाग काढून टाकायचा आणि मस्त बारीक अशा किसणीवरती किसून घ्यायचं किंवा मग मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्याची पावडर इथे वापरली किंवा मग किसलेलं खोबरं वापरलं तरीही चालेल. तर 1.5 कप जे खोबरं आहे डेसिकेटेड कोकोनट आहे 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट जेवढं आहे त्याच्या अर्ध किंवा निम्म्या प्रमाणात तुम्ही घालू शकता याच्यामध्ये गोड. तर मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. जवळपास 0.75 कप चिरून घेतलेला गूळ याच्यामध्ये घातलेला आहे. जर तुम्हाला गोड थोडंसं जास्त प्रमाणात आवडत असेल तर अजून थोडासा गूळ वाढवला तरीही चालेल. 1.5 कपासाठी 1 कपसुद्धा तुम्ही गूळ इथे वापरू शकता. तर मी इथे 1.5 कपासाठी 0.75 कप गूळ घातलेला आहे. गूळ थोडासा बारीक चिरून घालायचा म्हणजे लगेचच वितळतो आणि सारणामध्ये लगेचच मिक्स होतो. तर अशा पद्धतीने आपण गुळासोबत हे जे खोबऱ्याचं सारण आहे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. गुळाला हलकंसं पाणी सुटतं आणि मग आपलं सारण जे आहे ओलसर तयार होतं, बघू शकता. आणि जर खूप जास्त कोरडं वाटलं तर एखाद चमचा दूध इथे वापरू शकता. मी अजिबात दूध वगैरे वापरलेलं नाही आहे. गुळालाच त्याचं त्याचं वाफेमुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर मी इथे खव्यासारखी टेस्ट यावी म्हणून 2 चमचे दूध पावडर किंवा मिल्क पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. सगळ्यात शेवटी जी मिल्क पावडर आहे ती घालायची, एकदा मिक्स करायचं आणि मग आपलं सारण इथे तयार आहे. आता हे खूप जास्त गरम आहे तर आपण पूर्णपणे थंड होण्यासाठी याला बाजूला असंच ठेवून देऊया. तोपर्यंत आपण जे आकर्षक फुलं किंवा फुलांच्या आकाराचे मोदक बनवणार आहोत त्यासाठीची कणिक मळून घेऊया. यासाठी मोठ्या अशा एका भांड्यामध्ये आपण इथे 1 कप मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला मैदा इथे वापरायचा नसेल तर गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आणि त्यानंतर मी इथे अगदी 2 चमचे बारीक रवा घालत आहे. एकदम खुसखुशीत आपली वरची पारी तयार व्हावी म्हणून मी इथे 2 चमचे रवा घातलेला आहे. त्यानंतर चिमूटभर मीठसुद्धा घातलेलं आहे, म्हणजे कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये हलकंसं मीठ असेल तर छान लागतो. त्यानंतर 1 चमचा इथे नॉर्मल थंड तूप घातलेलं आहे. अजिबात कडकडीत गरम करायचं किंवा मोहन करायचं तुपाचं असं नाही, थंड नॉर्मल 1 ते 1.5 चमचा तूप इथे घालायचं. व्यवस्थितपणे थंड तुपाचं जे मोहन आहे किंवा जे आपण तूप याच्यामध्ये घातलं आहे पिठाला सगळीकडे अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. मैद्याच्या प्रत्येक कणाला तूप लागलं पाहिजे आणि अशी मूठ वळली गेली पाहिजे, याचा अर्थ मोहन व्यवस्थित पडलेला आहे. थंड तुपाचं मोहन किंवा थंड तूप याच्यामध्ये वापरल्यामुळे काय होतं, आपली छान खुसखुशीत असे वरचे एकदम फ्लेकी किंवा जशी खारी असते ना त्या पद्धतीची चव याच्या बाहेरच्या आउटर पारीला येते, त्यामुळे आपण इथे थंड तूप घातलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्टसर असा गोळा किंवा कणिक मळून घेऊया. जसं शंकरपाळ्यांसाठी किंवा पुरीसाठी आपण घट्ट अशी कणिक मळतो त्या पद्धतीची कणिक मळून घेतलेली आहे. खूप जास्त पातळ किंवा सैलसर कणिक मळायची नाही. त्यानंतर याचे दोन भाग मी समान करून घेतलेले आहे, कारण आज आपण याला रंगीत किंवा कलरफुल तयार करणार आहोत. तर एका भागामध्ये मी इथे गुलाबी रंग घातलेला आहे. तुमच्याकडे जो कुठला रंग असेल किंवा ज्या कुठल्या रंगामध्ये तुम्हाला ही जी मोदकांची रेसिपी आहे ती बनवायची असेल ते रंग तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर थोडासा एक फूड कलर इथे वापरलेला आहे, पावडर किंवा लिक्विड कलर कुठलेही जे कुठले तुम्हाला मिळाले ते तुम्ही इथे वापरू शकता. तर एक गुलाबी रंगाचा गोळा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर दुसरा जो गोळा आपण तयार करून ठेवलेला होता त्यामध्ये मी थोडासा पिवळा रंग घालत आहे. खाण्याचा रंग इथे वापरायचा आहे. आणि जर तुम्हाला रंग न वापरता ही मोदकांची रेसिपी बनवायची असेल तर अजिबात रंग न वापरतासुद्धा प्लेन पिठाचे, नॉर्मल आपले मैद्याच्या पिठाचे तुम्ही हे अशाच पद्धतीचे सेम डिझाईनचे मोदक तयार करू शकता. हे दिसायला थोडंसं आकर्षक आणि सुंदर दिसावं म्हणून मी इथे रंग वापरलेले आहेत. तर दोन्ही रंगाचं कणिक आपल्या इथे तयार आहे, गुलाबी आणि पिवळा. चला तर हे थोडंसं 5 ते 7 मिनिटांसाठी असं झाकून ठेवूया, म्हणजे थोडासा रवा याच्यामध्ये घातलेला आहे तो मुरतो आणि जोपर्यंत कणिक मुरत आहे तोपर्यंत आपण जे मोदकाचं सारण आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे. तर या सारणाचे आपण छोटे छोटे गुलाबजामुनच्या आकाराचे गोळे किंवा छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. म्हणजे मग ऐनवेळी आपण पटापट हे सूर्यफुलाचे जे मोदक आहेत किंवा फुलांच्या आकाराचे मोदक आहेत ते तयार करू शकतो. तर अशा आकाराचे तुम्हाला थोडेसे गोळे तयार करून ठेवायचे आहे. चला तर आपली कणिकसुद्धा छान मुरून इथे तयार आहे. आता आपण फायनली आकर्षक अशी फुलं किंवा फुलांच्या आकाराचे रंगीत मोदक कसे बनवायचे ते बघूया. तर सगळ्यात अगोदर पोळपाट आणि लाटणं इथे घेतलेलं आहे. तर जो गुलाबी आकाराचा गोळा आहे तो आपण इथे घेतलेला आहे. लिंबापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा घ्यायचा आणि याची पातळ अशी छान मोठी अशी पोळी लाटून घ्यायची. तर व्हिडिओमध्ये दाखवतीये त्याप्रमाणेच तुम्हाला नॉर्मल अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. खूप जास्त जाडसर ठेवायची नाही. जेवढी जास्त पातळ असेल म्हणजे करंजीसारखी पातळ ठेवायची. शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे किती जाडीची ठेवायची आहे, बघू शकता एवढ्या जाडीची ठेवायची म्हणजे आपली छान खुसखुशीत असे मोदक तयार होतात. त्यानंतर आता ही जी पोळी आपण गोलसर लाटून घेतलेली आहे त्याच्या दोन्ही बाजू तुम्हाला अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे. म्हणजे आपल्याला स्क्वेअर शेपचे छोटे छोटे तुकडे किंवा चिठ्ठ्या म्हणू शकता तुम्ही. पेपरचे, क्राफ्ट पेपरचे आपण जशा आकाराचे चौकोनी तुकडे तयार करतो त्या पद्धतीचे चौकोनी तुकडे तुम्हाला गुलाबी पिठाचे आणि पिवळ्या पिठाचे सेम तयार करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने जी लांबट एक गोलसर आकारातून पट्ट्या कापून घेतल्यानंतर लांबट जी पट्टी उरते त्याचे दोन भाग म्हणजे चौकोन किंवा स्क्वेअर आपण इथे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपण पिवळ्या रंगाचा जो पीठ किंवा कणिक तयार करून घेतलेलं होतं त्याचंसुद्धा आपण गोल पोळी लाटायची आहे. त्यानंतर साईड्स कट करून घ्यायचे आहे आणि याचेसुद्धा आपण स्क्वेअर्स किंवा चौकोन आकारातल्या पट्ट्या किंवा चिठ्ठ्या अशा पद्धतीने कापून घ्यायच्या आहे. बघू शकता एकदम सोपं आहे आणि जेवढं कणिक किंवा पीठ आहे, जेवढ्या रंगाचं पीठ आहे त्या दोन्ही रंगाच्या पिठाचे अशा पद्धतीने मी चौकोनी चिठ्ठ्या किंवा पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. चौकोनी कापायच्या, सेम आकाराच्या कापायच्या, एकदाच करून झाकून ठेवल्या की मग पटापट आपले हे मोदक तयार होतात. तर अशा पद्धतीने मी चौकोनी स्क्वेअर इथे तयार करून घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर गुलाबी रंगाचा स्क्वेअर घ्यायचा आणि आता त्याचं रंगीत फूल कसं तयार करायचं ते बघूया. सगळ्यात मध्ये सारणाचा जो गोळा तयार करून घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने हलकेसे कट्स तुम्हाला चारही बाजूनी द्यायचे आहे. मधली बाजू कापायची नाही. बघू शकता मध्ये मी थोडंसं जिथे आपण सारण ठेवतो तिथे कट करायचं नाही. आणि त्यानंतर एक एक जे आपण कट करून चार अशा पद्धतीचे कोन जे बाहेर निघतात ते सारणाच्या वरती मध्ये आणून अशा पद्धतीने चिकटवून घ्यायचे आहे. जर चिकटताना थोडंसं अवघड गेलं तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि त्यानंतर ही जी पाकळी आहे किंवा जो चौकोन बाहेरच्या आकारात येतो त्याला हलकंसं चिमटीने दोन्ही बोटांच्या मध्ये दाबून थोडंसं फिट्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, अजिबात तेलात गेल्यानंतर हे सुटत नाही. त्यानंतर तिसरी जी बाजू होती तीसुद्धा वरती आणून सारणाच्या वरती चिकटवून द्यायची आणि बाजूला जे दोन कोपरे उरतात ते आपण बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने चिकटवून घेणार आहोत. दिसायला थोडंसं अवघड दिसतं पण करायला एकदम सोपं आहे. घरात जर छोटे छोटे मुलं असतील तर त्यांनासुद्धा हे मोदक बनवताना खूप जास्त मजा येते, तर त्यांनासुद्धा तुम्ही हाताशी घेऊ शकता हे मोदक तयार करण्यासाठी. आता गुलाबी रंगाचं आपलं इथे हे फूल तयार आहे, पण सारण थोडंसं उघडं पडलेलं आहे. जेव्हा आपण तळूया तेव्हा हे सारण नक्कीच फुलाच्या बाहेर येतं आणि पूर्ण तेलात पसरतं. त्यासाठी आउटर कव्हरिंगसाठी आपण पिवळ्या रंगाची पट्टी वापरलेली आहे. तर आतमध्ये गुलाबी रंगाचा मोदक किंवा फूल ठेवायचा आहे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने चारही बाजूंना अशा पद्धतीने कट लावून घ्यायचा आहे. इथे सुद्धा मोदकाच्या खाली म्हणजे गुलाबी रंगाच्या फुलाखाली कट दिलेला नाही आहे, हे सुद्धा इथे लक्षात ठेवा. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने ती बाजू उचलायची आहे आणि वरती सगळ्यात सेंटरला आणून चिकटवून द्यायची आहे. चिकटायला थोडंसं अवघड गेलं तर थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थितपणे छान चिकटतं. आणि नंतर बाजूचे जे साईडचे दोन कोपरे उरतात त्याला तुम्हाला हलकंसं दोन्ही बोटांच्या चिमटीने अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे छान दाबून घ्यायचं, नाहीतर मग तेलात गेल्यानंतर आपले हे फुलांच्या आकाराचे मोदक आहे ते सुटू शकतात, त्याच्या पाकळ्या उघडतात.
फुले.
तर व्यवस्थितपणे छान याला दाबून अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम सोपा असा हा मोदकाचा प्रकार तयार झालेला आहे. किती आकर्षक आणि सुंदर दिसत आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. मी आज दोन रंगामध्ये बनवलेला आहे. तुम्ही कुठलेही दोन रंग वापरून पिवळा किंवा हिरवा रंगसुद्धा सोबत छान दिसतो. त्यानंतर ह्या ज्या वरच्या ज्या पट्ट्या आहेत त्या व्यवस्थितपणे चिकटून राहण्यासाठी आणि तेलात गेल्यानंतर तळण्यासाठी अजिबात तेलात गेल्यानंतर सुटू नये म्हणून वरती एक लवंग खोचलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या प्रकारचे जे फुलं आहेत किंवा रंगीत आकाराचे आकर्षक असे मोदक आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तर जर तुम्हाला हे कळलं नसेल तर व्हिडिओ अजून थोडासा मागे करून परत एकदा कसा मोदक तयार केलेला आहे, खूप जास्त सोपा आहे. एकदा परत तुम्ही याचा स्पीड थोडासा कमी करून एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हे मोदक एकदा परत बघितले की कसे बनवायचे ते लगेचच कळेल. मी भरपूर असे मोदक बाकीच्या पिठाचे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने आपण हे जे मोदक आहेत ते गरमागरम तेलामध्ये तळायचे नाही आहे, तर हलकंसं लो टू मीडियम फ्लेमवरती तेल गरम असायला हवं, कारण खूप जास्त जर तेल इथे कडकडीत गरम असेल तर काय होतं, मोदक लगेचच तळला जातो आणि आतलं जे फूल आहे गुलाबी रंगाचं, आतल्या ज्या पारी आहे किंवा आतलं जे पीठ आहे ते कच्चं राहण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने मोदकाच्या वरती थोडं थोडं तेल उडवत तुम्हाला 3 ते 4 मिनिटांसाठी हा जो आकर्षक फुलाच्या आकाराचा मोदक आहे तो तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता पहिला मोदक इथे छान तयार झालेला आहे. बघतानाच कळत असेल एकदम छान खुसखुशीत असा हा मोदक तयार होतो आणि खाण्यासही अप्रतिम लागतो. जेवढा दिसायला सुंदर आहे तेवढाच खाण्यासही छान टेस्टी लागतो. त्यानंतर बाकीचे सुद्धा मोदक आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर एकाच वेळेस 2 ते 3 मोदक तळायचे, खूप जास्त कढईमध्ये गर्दी करायची नाही, नाहीतर मग मोदक व्यवस्थितपणे तळले जाणार नाही, आतमधून कच्चे राहतील. तर अशा पद्धतीने थोडंसं याच्यावरती गरम तेल उडवत तुम्हाला 3 ते 4 मिनिटांसाठी मोदक आपला खुसखुशीत होईपर्यंत, आतून बाहेरून छान तळेपर्यंत, याचा रंग खूप जास्त बदलू द्यायचा नाही, म्हणूनच आपण गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपले सुरेख एकदम आकर्षक आणि बनवायलाही तितकाच सोपा असा हा फराळाचा प्रकार इथे तयार आहे.
तर नक्की यंदाच्या गौरी गणपतीच्या सणासाठी अशा पद्धतीचे वेगळे आकर्षक असे हे फुलांच्या आकाराचे मोदक नक्की ट्राय करा आणि मला नक्कीच खात्री आहे की आजची रेसिपी तुम्हाला मनापासून आवडलेली आहे. तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल, असेच व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघायला आवडत असतील तर आपल्या Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. ते एक मोदक तुम्हाला इथे तोडून दाखवत आहे. तर बघा याच्या आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की एकदम खुसखुशीत खारीसारखा आपला हा फुलांच्या आकाराचा सूर्यफूल मोदक तयार झालेला आहे. नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या हटके रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.